नमस्कार मंडळी, तर तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या मराठी वर्षाचा पहिला सण म्हणजे मराठी वर्षाचा पहिला दिवस. तर आजच्या दिवशी काहीतरी गोडधोड आपण बनवतोच, तर त्याच्यामध्ये मी श्रीखंडपुरीचा बेत बनवला आहे. तर तुम्ही सुद्धा असाच सेम श्रीखंडपुरीचा बेत घरच्या घरी बनवू शकता. अगदी मार्केटसारखं श्रीखंड घरी कसं बनवायचं यासाठी मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. सो व्हिडिओ आहे तो स्किप न करता बघा. तुम्ही बघू शकता श्रीखंड किती दिसायला छान डिलिशियस दिसतंय, एकदम क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. जसं मार्केटमध्ये मिळतं अगदी तसं आपण तसं बनवून तयार करणार आहोत. त्याच्यासाठी काही काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण मिस करतो आणि मग आपला बेत आहे तो विस्कटण्याची शक्यता असते. म्हणून आपण छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून करायच्या. तर सगळ्यात आधी मी इथे पाव किलो दही घेतलेलं आहे. तुम्ही ज्या क्वांटिटीमध्ये करणार आहात श्रीखंड त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही घेऊ शकता दही. एवढ्या दह्यामध्ये वाटीभर श्रीखंड बनून तयार होतं. तर बघू शकता आधी दही आहे ते छान मिक्सरने फेटून घ्यायचं, म्हणजे त्यातील गुठळ्या आहेत त्या सगळ्या मोडल्या पाहिजेत. आणि दही आहे ते एकदम ताजं घ्यायचं, म्हणजे आंबट नसावं किंवा जुनं नसावं. आदल्या दिवशी लावलेलं दुसऱ्या दिवशी वापरायचं आहे आपल्याला. तर दही छान फेटून घेतलं. आता एका भांड्यावरती अशी मोठी चाळण ठेवायची, त्याच्यावरती असा कोणताही सुती कापड ठेवायचा, जसा पंचाचा वगैरे असतो तसा क्लीन असला पाहिजे. जर आपण आधी वापरला असेल तर त्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आणि मग दही आहे ते ह्या कापडावरती ट्रान्सफर करायचं आहे. फेटून घेतल्यामुळे बघू शकता ते कसं एकसारखं एकजीव झालं आहे, क्रीम असल्यासारखं. तर आता आपल्याला हे जे दही आहे त्याचा चक्का बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी हे जे कापड आहे त्याची आपल्याला गाठ बांधून घ्यायची आहे, एक प्रकारची पोटली बांधून घ्यायची आपल्याला. तर व्यवस्थित गाठ बांधायची, म्हणजे कुठूनही दही आहे ते लीक होऊ दे नको, असे सगळ्या बाजून कापड आहे त्याचे कोपरे आहेत ते व्यवस्थित पकडायचे मुठीमध्ये आणि आपल्या याची टाईट not बांधून घ्यायची, एकदम घट्ट नॉट बांधायची, म्हणजे यातील पाणी आहे ते आपल्याला काढायचं आहे. तसं बघायला गेलं तर रात्री याला गाठ बांधून कोणत्याही अशा म्हणजे कोणत्याही नळाला वगैरे बांधून ठेवलं जातं, असं लटकून ठेवलं जातं त्यातील पाणी निघण्यासाठी. पण आपण इथे 4 ते 5 तासामध्ये त्याचं पाणी काढणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, असं आधी जास्तीचं पाणी आहे ते पिळून घ्यायचं आणि वरती कोणती अशी जड वस्तू ठेवायची, म्हणजे खलबत्ता असा कोणता, म्हणजे तुमच्याकडे कोणती जड वस्तू आहे ती ठेवायची. जेवढी जड वस्तू तुम्ही वर ठेवाल तेवढं कमीत कमी वेळामध्ये दह्यातील पाणी आहे ते निथळायला मदत होते आणि घट्ट दही आपलं तयार होतं. तर मी आता एका कोपऱ्यामध्ये ठेवलं आहे त्याला निथळण्यासाठी आणि आता आपण पुढची तयारी करूया. तर पुरीचं पीठ मळून घेते मी. तर इथे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. काही जण गव्हाचं निम्म, मैद्याचं निम्म किंवा पूर्ण मैदा अशी पुरी बनवतात, पण मी पूर्ण गव्हाच्या पिठाची पुरी बनवते. 1.5 कप गव्हाचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. चांगलं चाळून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं त्याच्यामध्ये आणि आपल्याला 1 चमचाभर साखर घालायची आहे. साखर हा असा सिक्रेट इंग्रेडियंट्स आहे पुरीमध्ये. याने काय होतं, पुरी खूप वेळ टम्म फुगून राहते, मऊ पडत नाही आणि पुरीचा वरचा कलर आहे, वरच्या लेअरचा, तो मस्त असा चॉकलेटी बनून तयार होतो आणि चवीलाही छान लागते. म्हणून चमचाभर साखर याच्यामध्ये घालायची, नक्की लक्षात ठेवा कधीही पुरी करताना. आणि आपल्याला याचा टाईट डो असा मळून घ्यायचा आहे, म्हणजे आपण चपातीला जसं पीठ मळतो तसं अजिबात मळायचं नाही, त्यापेक्षा बऱ्यापैकी घट्ट मळायचं आहे. तुम्ही बघू शकता मी हातात म्हणजे बोट दाबून दाखवते, एवढं घट्ट पीठ मळायचं आहे. आणि पीठ मळताना कधीही तेल घालायचं नाही, नाहीतर तेलाच्या गुठळ्या होतात. पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला चमचाभर तेल लावून आता पिठाला मॉलिश करून घ्यायचं आहे. 2 ते 4 मिनिट चांगलं असं आपल्याला पिठाला मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ तुम्ही छान मळाल तेवढ्या आपल्या पुऱ्या आहेत त्या एकदम छान बनून तयार होतात. पीठ छान मळलं तर कुठलीच पुरी आपली अशी फेल जात नाही, सगळ्या पुऱ्या फुग्यासारख्या टम्म फुगून तयार होतात. तर बघू शकता किती छान पीठ मऊ लुसलुशीत झालेलं आहे. आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. कोणताही सुती कपडा घ्यायचा, पाण्यामध्ये म्हणजे स्वच्छ पाण्यामध्ये त्याला भिजवायचा, घट्ट पिळायचा आणि याच्यावरती झाकून ठेवायचा आहे. 15 ते 20 मिनिटाची रेस्ट द्यायची या पिठाला आणि मगच आपल्याला पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत. मग तुम्ही बघू शकता नेहमीपेक्षा आपल्या पुऱ्या खूप छान होतात आणि मुळात म्हणजे फुगून त्या खूप वेळ राहतात, पटकन अशा चपट्या होत नाहीत. आता मी पुन्हा इथे म्हणजे साखर आहे ती घेतलेली आहे. पिठाला आपण रेस्ट देतोय तोपर्यंत जे श्रीखंडासाठी लागणारी पिठी साखर आहे ती आपण तयार करून घेऊया. मी ते अर्धा कप साखर आहे ती ग्राइंड करून घेते. सगळी साखर मी वापरणार नाही, अंदाज घेऊन आपल्याला साखर वापरायची. पण इथे मी अर्धा कपासाठी 4 इलायची म्हणजे ज्या हिरव्या वेलची असतात त्या घातलेल्या आहेत आणि डायरेक्ट आपण आहे तशा घालायच्या नाही आहेत. मिक्सरमध्ये जरी आपण फिरवणार असलो तर पूर्ण बारीक होत नाही याचं साल, म्हणून आपल्याला इलायची आहेत त्या सोलून घ्यायच्या आहेत आणि मधला जो गर आहे तो आपल्याला याच्यामध्ये वापरायचा आहे. इलायची जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केली तरी चालेल, पण श्रीखंडामध्ये याचा फ्लेवर खूप छान येतो. 4 इलायचीमध्ये खूप छान फ्लेवर येतो. आता याला मी छान असं फाईन पिसून घेणार आहे, म्हणजे एकदम बारीक अशी एकदम स्मूथ अशी पावडर याची बनवून घ्यायची. म्हणजे श्रीखंडामध्ये त्याचे दाणे दाणे राहत नाहीत, एकसारखा मिक्स झालं म्हणजे मिक्स होते ही साखर आपल्या चक्क्यामध्ये, म्हणून एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही एकदम जी पावडर असते ती वाटून घ्यायची आणि मी दुसऱ्या वाटीमध्ये तिला काढून ठेवलेली आहे. इथे जवळजवळ 4 तास झाले होते आणि आता आपण चक्का चेक करूया आपला एकदम परफेक्ट झालाय काय. तर बघू शकता पाव कप दह्यातून किती सारं पाणी निघालेलं आहे. आपल्याला हे सगळं पाणी काढून घ्यायचं असतं.
त्यामुळे आपल्याला वजनदार वस्तू वरती ठेवायची आहे, नाही तर तुम्ही रात्रभर याला लटकवून ठेवलात तरी चालतं बेसिंगच्या नळावर वगैरे, पण एवढा वेळ नसेल तर ही ट्रिक आहे ती एकदम योग्य ट्रिक आहे. मी तुम्हाला पोटली ओपन करून दाखवते. बघू शकता अगदी पनीरसारखं तयार झालेलं आहे. म्हणजे कुठलीही बर्फी वगैरे असते माव्याची तसं हे दही तयार होतं. याला हंकट असं म्हटलं जातं. म्हणजे याच्यामध्ये खूप कमी प्रमाणात पाणी असतं. तर असंच दही आहे ते आपल्याला श्रीखंडाला पाहिजे. म्हणजे श्रीखंड आहे ते आपलं पाणी पाणी होत नाही, जसं मार्केटचं असतं तसं होतं. आणि मार्केटसारखं छान क्रीमी होण्यासाठी एक महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे श्रीखंडाचं जे दही आहे ते आपल्याला असंच यूज न करता कोणत्याही चाळणीतून याला गाळून घ्यायचं आहे. जे कोरडं भांडं आहे ते खाली ठेवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी नसावं आणि वरती एक चाळण ठेवायची. ज्या चाळणीमध्ये आपण गाळत ठेवलं होतं ती चाळण ठेवली तरी चालेल. आणि स्पॅच्युलाच्या किंवा कोणत्याही चमच्याच्या मदतीने याला पूर्ण गाळून घ्यायचं आहे. ही स्टेप एक्स्ट्रा आहे पण करायची, याने तुम्हाला श्रीखंडात खूप फरक जाणवेल. एकदम छान स्मूथ तयार होतं. खूप वेळ लागत नाही, हार्डली 5 ते 6 मिनिटं लागतात जर भरपूर प्रमाणात श्रीखंड आहे. मला तर 1 मिनिटच लागला होता, मी कमी प्रमाणात बनवते. तर बघू शकता तुम्ही किती छान असं बाहेर पडलेलं आहे जाळीतून हे श्रीखंड. एकदम छान मऊ लुसलुशीत होतं, म्हणजे टेक्स्चर आहे ते एकदम चेंज होतं याचं. तर आता मी सगळं श्रीखंड आहे ते केअरफुली त्या बाउलमध्ये काढून घेते. आणि आता आपल्याला चक्का आहे म्हणजे जो श्रीखंडाचा चक्का म्हणतो आपण तो एकदम परफेक्टली मिळालेला आहे. तर आता आपण श्रीखंड बनवायला घेऊया. जी पिठी साखर आपण करून ठेवली होती ती याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि आपल्याला याला मिक्स करायचं आहे, एकसारखं मिक्स करायचं. म्हणजे पिठी साखर आहे ती त्याच्यामध्ये छान मिक्स झाली पाहिजे. तर बघू शकता आधी मी 2 चमचे पिठी साखर आहे ती याच्यामध्ये घालणार आहे, कारण लगेचच खूप साखर घालायची नाही. म्हणजे काहीच मी आता जर तुम्हाला इथे प्रमाण सांगितलं की एवढ्या दह्यासाठी एवढी पिठी साखर घाला, पण तसं नसतं. प्रत्येक दह्याचा आंबटपणा असू दे, त्यातील ओलावा असू दे, त्यानुसार साखरेचं प्रमाण आहे ते कमी जास्त होतं. त्यामुळे अंदाज घेत आपल्याला साखर घालायची आहे. खूप जास्त गोड झालं ते श्रीखंडाची मजा येत नाही, त्यामुळे पटकन साखर घालायची नाही. मी सुरुवातीला 2 चमचे साखर घातली आहे आणि पूर्ण एकजीव मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी टेस्ट करून बघायची की बाबा श्रीखंड व्यवस्थित गोड झालंय का. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून वरून टाकू शकता. जर तुम्ही उपवासासाठी किंवा नैवेद्यासाठी हे श्रीखंड बनवताय तर तुम्ही अंदाजाने याच्यामध्ये टाकू शकता आणि जेव्हा नैवेद्य दाखवून होतो त्यानंतर हलकं टेस्ट करायचं आणि तुम्ही साखर त्यावेळी सुद्धा कमी जास्त करू शकता. तर ही टीप नक्की लक्षात ठेवा. मला अर्धा चमचा साखर घालावी वाटली होती, थोडीशी कमी वाटली म्हणून मी पुन्हा अर्धा चमचा साखर याच्यामध्ये घातले आणि सगळी साखर आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. इथे आता थोडीशी जायफळाची पूड आहे ती घालणार आहे. जायफळ किसून घातलं तरी चालतं, पण अगदी जरासं घालायचं. जायफळ आणि वेलची घालून आपल्याला हे नॉर्मल श्रीखंड आपलं तयार झालेलं आहे, म्हणजे बेसिक श्रीखंड. आपल्याला याला फ्लेवर द्यायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये अधिक गोष्टी ॲड करू शकता. जसं मी केसरचं दूध आहे ते 1 चमचाभर ॲड केलेलं आहे.
बघू शकता किती छान हलका कलर चेंज होतो. तुम्हाला जर डार्क कलर हवा असेल तर एक थेंब तुम्ही येलो फूड कलर घालू शकता, पण मी फूड कलर वापरलेला नाही, जसं आहे तसंच ठेवलं आहे. पण तुमच्या चॉईसने तुम्ही घातला तरी चालेल. मात्र प्रत्येक गोष्ट घातल्यानंतर श्रीखंड आहे ते एकसारखं एकजीव मिक्स करायचं, म्हणजे सगळ्या बाजून ते टेस्टला इव्हनली तयार होतं. आता मी ह्याला आणि टेस्टी करण्यासाठी काही ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, म्हणजे बदामचे तुकडे घातलेले आहेत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता किंवा बदामच घातले पाहिजेत असं काही नाही, तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. आणि सोबतच काही ज्या पाकळ्या असतात गुलाबाच्या, ज्या ड्राय केलेल्या पाकळ्या असतात त्या चुरून घातलेल्या आहेत, याने दिसताना खूप छान दिसतं श्रीखंड. हे सुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता. आणि आता हे श्रीखंड आपलं बनून तयार झालेलं आहे. बघू शकता किती छान क्रीमी तयार झालेलं आहे. एका बाउलमध्ये मी याला सर्व करते, तुम्ही कसंही याला सर्व करू शकता तुमच्या आवडीनुसार. फक्त सर्व करताना थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे थंडगार श्रीखंड आहे ती खाताना मज्जा काही वेगळीच येते. त्यामुळे एक 15 ते 20 मिनिटं जरी फ्रीजमध्ये तुम्ही ठेवलात तरी चालेल, त्याने सेटही छान होतं आणि चवीलाही छान लागतं. तर 15 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवून मी आता एका बाउलमध्ये श्रीखंड काढून घेतलंय. वरून गार्निशिंगसाठी थोडेसे बदाम, केसरच्या काड्या घातलेल्या आहेत, याने दिसताना छान दिसतंय. आणि थोड्या ज्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्या क्रश करून घातलेल्या आहेत. आणि आपलं इथं एकदम छान श्रीखंड बनून तयार झालेलं आहे. दिसतानाच ते इतकं छान दिसतंय, चवीलाही खूप छान झालं होतं. नक्की एकदा ट्राय करा. तर श्रीखंड मी आता पुन्हा फ्रीजमध्ये ठेवलं, तोपर्यंत आपण पुऱ्या करून घेऊया. तर बघू शकता एक 15 ते 20 मिनिटं झाले होते. तर 15 ते 20 मिनिटाची रेस्ट देऊन झाल्यानंतर पीठ आहे ते आहे त्यापेक्षा सॉफ्ट झालेलं आहे. याच्यापेक्षा सॉफ्ट आपल्याला नको आहे, नाही तर पुऱ्या आहेत त्या व्यवस्थित लाटल्या जात नाहीत आणि मग त्या फुगत नाहीत. म्हणून आपल्याला खूप जास्त पातळ पीठ नको आहे. जसं मी बोटाने दाबून दाखवते तसंच हवं आहे. एकदम छान स्मूथ आपलं पीठ तयार झालेलं आहे, म्हणजे शायनी. तर आता आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आहेत. जशी तुम्हाला पुरी लहान मोठी हवी आहे त्यानुसार तुम्ही याचे गोळे करून घेऊ शकता. पण गोळे आहेत ते हातामध्ये दाबून व्यवस्थित तयार करायचे, त्याला अजिबात क्रॅक असू दे नको, नाहीतर पुऱ्या आहेत त्या फुगत नाहीत. आणि सगळ्या पिठाचे गोळे आहेत ते आधी करून ठेवले तरी चालतील, फक्त ते झाकून ठेवायचे. असेच ओपनली ठेवले तर ते वरून ड्राय होतात आणि पुरी आहे ती व्यवस्थित लाटली जात नाही. पुरी लाटतानाही आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, म्हणजे आपली पुरी एक सुद्धा फेल जात नाही. सगळ्या पुऱ्या आहेत त्या मस्त टम्म फुगून तयार होतात. थोडंसं मी गव्हाच्या पिठामध्ये ह्याला घोळवून घेतलंय आणि एकदाच घोळवायचं, पुन्हा सारखं सारखं पीठ लावायचं नाही, नाहीतर तेलामध्ये ते सुटतं आणि तेल खराब होतं. त्यामुळे एकदाच पीठ लावून घ्यायचं आणि गोल आकारमध्ये आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची. पुरी किती थिन लाटायची मी तुम्हाला बोटामध्ये पकडून दाखवते. खूप जाड ठेवायची नाही, नाहीतर ती फुगते तर पण खाल्ली जात नाही. पातळच लाटायची पण ती व्यवस्थित फुगते जर व्यवस्थित स्टेप सगळ्या फॉलो केल्या तर. एका स्टेपने मी ते सगळ्या पुऱ्या आहेत त्या लाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही बॅचमध्ये लाटून घेतलात तरी चालेल.
तर इथे सगळ्या पुऱ्या आहेत त्या लाटून झालेल्या आहेत. मी तेल आधीच तापत ठेवलं होतं. तेल छान गरम झालं की गॅस मिडियम करायचा आणि एक एक करून आपल्याला पुरी तळायची आहे. जर कढई तुमच्याकडे मोठी असेल तर एकावेळी एक दोन पुऱ्यासुद्धा तुम्ही तळू शकता. पुरी जेव्हा आपण तेलामध्ये घालतो की ती पटकन फुगते, जर ती आपण व्यवस्थित लाटली आहे तर. झाऱ्याच्या साहाय्याने जरासं तेल त्याच्यावर घालायचं म्हणजे खालची साईड आहे ती पटकन भाजली जाते, खूप वेळ लागत नाही. आणि बघू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या पुरीला. आपण ह्याच्यामध्ये जी एक चमचाभर साखर घातली होती ती कॅरमलाइज होते आणि मस्त असा कलर येतो, म्हणून आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे साखर घातल्यामुळे पुरी आहे ती तळल्यानंतर जशी टम्म फुगते तशीच खूप वेळापर्यंत टम्मच फुगून राहते, म्हणजे अशी चपटी होत नाही, म्हणून आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची आहे. तर बघू शकता सगळ्या पुऱ्या आहेत त्या मी एकसारख्या म्हणजे तळून घेतलेल्या आहेत आणि एकसारख्या रंगावर तळून होतात त्या. तर प्रत्येक पुरी तळताना एकच स्टेप फॉलो करायची. थोडंसं तेल आहे ते वरून असं झाऱ्याच्या साहाय्याने वरती असं घातलं की खालची साईड आहे ती पटकन भाजली जाते. ही एक महत्त्वाची टीप आहे, याने पटपट पुऱ्या भाजल्या जातात. आणि पुऱ्या आपल्या इथे छान भाजून झालेल्या आहेत. एक स्टेपनी मी सगळ्या पुऱ्या इथे भाजून घेतलेल्या आहेत, हात सांभाळून भाजायच्या. आणि आता मी काही पुऱ्या मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकता किती छान दिसते पुरी. मी हातामध्ये दाबली तरी सुद्धा ती चेपली जात नाहीये, एकदम टम्म फुग्यासारखी फुगलेली आहे आणि तिला कलर आहे तो एकसारखा आलेला आहे. तर आता मी एका प्लेटमध्ये श्रीखंडपुरी सर्व केलेली आहे. दिसताना बेत किती छान दिसतोय बघू शकता. घरी पाहुणे आले तरी सुद्धा तुम्ही हा बेत करू शकता. नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे श्रीखंड तयार केले ते एकदम परफेक्ट तयार झाले की नाही हे ओळखण्यासाठी एक महत्त्वाची टीप असते, म्हणजे ट्रिक असते, ती म्हणजे चमच्यामध्ये श्रीखंड घ्यायचं आणि चमचा आहे तो असा गोल फिरवायचा, श्रीखंड चमच्यापासून खाली पडलं नाही म्हणजे आपलं श्रीखंड एकदम परफेक्ट तयार झाले असं समजायचं. एकदम छान मार्केटसारखं तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे, एकदम मऊ लुसलुशीत स्मूथ असं आपलं श्रीखंड बनवून तयार झालेलं आहे. आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.